हरी हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. भावार्थ रामायण अंतर्गत यामधील अयोध्यकांडातला आठवा अध्याय सुरुवात होत आहे. श्री भगवंताचे असणारा वनावी प्रयाण चालू आहे. हरी हरी. श्रीरामचंद्रा श्रीरामचंद्र गुरुवे नमः. म्हणे सौमित्रासी जरी तो वनवासासी येसी तरी पुसोनिये निजमातेसी आणि पत्नीसी भेटोनी. अनेके सुहृद संबंधे त्यासी पुसोनी यावे यथावबोधे माझी जाणावे आयुधे. ते अति शुद्धे शुद्धार्थ युधार्थी. मज दिदले दशरथे वरुण दत्त धनुष्याते ते नेसी आणावे अक्षय भाते आभेद कवचाते आणावे. शस्त्रुघाती अति खडतर अतिशय सतेज धातेही खर्गा नावे अति शीघ्र. आज्ञा गंभीर रामाची. सद्गुरु वशिष्ठाचे घरी माझे आयुधाची सामग्री. ते आणावी त्वा तोरा करे वनांतरे जावया. लक्ष्मण सांगे सौमित्रे श्रीराम सीता जाता ती वनवासी मीही जातो त्याचे सेवेसी. म्हणून मातेसी वंदिले.
पप्पा वरती नाही खाली रे.
सौमित्रा म्हणे राम सेवा करिता सुख माझे जीवा. वने सुखी केलिया राघवा.
धन्य कुसवा ते माझा. ज्येष्ठ बंधू सद्गुरु परम ज्येष्ठ बंधू पित्या समान ज्येष्ठ बंधू आत्माराम पुरुषोत्तम ज्येष्ठ बंधू श्रीराम सेवा परमदान श्रीराम सेवा परम ध्यान श्रीराम सेवा परम समाधान ब्रह्मज्ञान श्रीराम सेवा. श्रीराम सेवेचा करी आदर तो सुखरूप नित्य नर ऐसा मातेने देवो निवर वना सौमित्र पाठविला. या परिवंदोनी जननी निजम पत्नी ते आश्वासोनी दिया विदेश घेऊनी आला धावोनी सौमित्र. आला देखोनी सौमित्रासी अति उल्हास सोये सीतेसी परम सुख श्रीरामासी धरिला पोटासी आल्हादे. जो त्यागी निजकांतेसी जो त्यागी वीत विषयासी तोची पर्यंता श्रीरामासी जीवी आहरणेसी आवडता. श्रीराम म्हणे लक्ष्मणासी यथा काळी शीघ्र आलासी मी निज धन देन दिनासी तो त्या कार्यासी संपादी. तू सखा साये वनवासी तू सखा निज धर्मासी तू सखा साये निज कर्मासी सहकार्यासी होसी सर्वस्व सर्वार्थी. माझे निशेष निज धन मी धर धर्मार्थ करीतो दान ते वाटवा वाटावयाचे विधान सावधान अवधारी. सर्वार्थी सखा सायार्थी साया ते आधी पुजावे वशिष्ठासे सर्वस्व अर्पावे श्री गुरु ते हा मुख्य आमते स्वधर्म. धन धान्य असंख्याक धाडावे गाईचे कळप अनेक वस्त्रे अर्पाई आमोली करत वारू आलोली कार्पी श्री गुरुसी. अनर्घे रत्नाची कोडी बरोनी धाडाव्या कावडी श्री गुरु पुजावा वडी निज परवडी धर्माची. त्वा जाओनी सांगा ते स्वय अर्पावे श्री गुरु ते सुयज्ञे श्रेष्ठ पुत्र त्या ते आणि येते प्रार्थोनी वशिष्ठासी द्यावे धन कोणी श्रीरामाचे वचन लक्ष्मणासी हर्षपूर्ण जाऊनी आपण गुरुपूजी. वशिष्ठ बोले आल्हादेसी त्रिलोके विजय श्रीरामासी म्हणून त्यासी सुबुद्धी ऐसी पूर्ण भाग्यासी प्रकाशक.
मग जाओनी सुयज्ञे घरासी सौमित्र वंदी सुयज्ञ यज्ञासी. श्रीराम जातो वनासी तेने भेटेसी बोलाविले. ऐकोनी श्रीरामाचे गमन सुयज्ञ झाला उद्विग्न मग्न लावोनी या दोन्ही नयन ठेला आपण तटस्थ. मग करोन या संध्यावदन सुयज्ञाला जी आपण देखताची रघुनंदन घाले लोटांगण सद्गुरुपुत्रा. मधुपुरु मधुपर्क विधी विधान केले यथोक्त पूजन. आपली भूषणे रघुनंदन करी समर्पण गुरुपुत्रा. जडीत कुंडले रत्न मेखळा भाऊ भूषणा नरघे माळा कर कंकणे मुद्रिका सकळा श्रंगारिला गुरुपुत्र. श्रीराम सोये सांगे सीतेसी मने तुही पूजी सुयज्ञासी तिन्ही अनर्घे अलंकारासी दिदले त्यासी उल्हासे. वना जाता श्रीराम सरिसी परमाल्ला सीतेसी सर्वस्व देता सुयज्ञासी न्यासी निजमानसी उल्हास. अमूल्य वस्त्रे सीते पासी तिही दिदले सुयज्ञासी जडित सेया अस्त्रणेसी सहित दासी अर्पिल्या. मातुळ दत्त गज रामापासी तो श्रंगारोनी अलंकारेसी त्यावरी बैसोनी सुयज्ञासी गज गरज गज गजरेसी बोळविला. उल्हासे पूजिन गुरुसी जो भजेन सत्पात्रासी तेची दूषण दात्यासी अमय महाऋषी पूजावे. श्रीराम सांगे सौमित्रासी अगस्ते सांडिल्ये गा गार्गे ऋषीसी वामदेवादी कौशिकासी बहुधनासी पाठवाव्या. वेद पाठक अग्निहोत्री सत्कर्माचा नित्य श्रोत्री आगमनित महामंत्री द्रव्ये संभारी पूजावे. ऐसी आसी दिदल्या दान ते तवा तिसेसी पावन सत्पात्रा ते आहे आन सावधान अवधारी. आयाचित भगवत भावे अवश्य दान त्यासी द्यावे आपण जाऊनी सवे धन अर्पावे वाचका. कुटुंब वच्छलानी निर्धन बहु आपत्ते अत्यंत दिन त्या त्याचे सुखी होय मना युतके धन अर्पावे. शिववर शीलवर्ती आणि छेदवर्ती जावोनी त्याच्या ग्राप्रती तितके द्रवे ते मागती तितके चतुर्गुणी तू त्या दे. त्यासी कैचे साधन शाक गो गोस सहस्र व स्वच्छक त्यासी द्यावे आवश्यक घृत दधी तक्र भोजनार्थ. धन दाने कौशल्ये घरे आदी द्यावे धर्माचारे संन्यासी मधुकरी करपात्रे ब्रह्मचारी भिक्षार्थी. कौशल्येचे निज सेवकानी तिचे उपासक तिचे सुमित्रेचे देख तैसेच सुमित्रेचे देख धनानेक त्या देई. आमचे सुहृदानी सेवक परिचारिकानी प्रेषक कथाकथक पुराणिक द्रव्यानिक त्या द्यावे. वा वार्ता सूचकानी गंधलेपक सभास्थानी सा हास्य भाषक ते पावती परम सुख त्यावश्यक धन देई. छत्रकार चामरधारी हडपी बारी आणि व्यवहारी जळप्राशक धुपी फुल्लारी सुखी करी द्रव्यदाने. मलदर्शनी नटनाटक अश्ववाहन वस्त्र प्रक्षाळक राया विनोदी उपासक शिल्पकारक सुखी करे. माझा सारथी चित्ररथ त्यासी अर्पी अपारार्थ दीन दरिद्री जे जे समस्त अर्थवंत ते करी. आमचे सखे सुहृद भक्त जे कामचे नित्य श्रीत जे जे आमासी अर्थभूत ते ते धने समस्त सुखी करी. द्रव्ये काही ठेवणे नाही निशेष वेंची धर्मी सर्वही अनेक जे जे लागेल काही ते ते पायी मी देईन. मग पाचारोनी भंडारी मने निशेष द्रव्ये काढी बाहेरी त्याची विनियोगाची परी ऐक निर्धारी सौमित्रा. करपनाना गताती दिनांद पंगुवर्ती हिन जे जे मागती ते ते त्या द्यावे धन अति सन्माने सुखी करी. सुख उपजे दिदल्या दान त्याउनी सुख दे सन्मान तेने सुखे सुखावे भगवान. हे विधी दान अति श्रेष्ठ. वरद ब्राह्मण स्त्रिया तरुण बहु बाळकेसी निर्धन त्यासी सन्माने द्यावे धन. सूक्ष्म दान या नावे. ऐशिया ब्राह्मणाचे ठाई स्वच्छानी सुदोही सहस्र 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 अर्पी गाई खिल्लारी काही उरवणे दे. माझे होय पुनरागमन तोरी खावया पुर्या धन ऐसे दिनासी द्यावे दान. सनात सनातन हा धर्म. मजवना गेलिया पाठी कोणी न व्हावे कष्टी कोणी न पडावे संकटी. आगा तुष्टी आगात तुष्टी दे धन दे. आ श्रीरामे आज्ञा दिदली जैसी लक्ष्मण दे त्याहुनी विशेषी दान देता लक्ष्मणासी चौगुनी मानसी उल्हास. निशेष वाटोनी धन सीता श्रीरामाने लक्ष्मण करावया वन प्रयाण निघाली आपण राया पुसू. राम सीता निघाली बाहेरी पाहू धाविनल्या नरनारी एक चढले उपरेवरे माडिया गोपरे पैक. राम चालता राजभीती सवे दाटली जनाची मांदी कैकईचा दुष्टबुद्धी राजा दुर्बुद्धी काय के. रथ गज चतुरंग श्रेणी राम गजरे जाय प्रतिदिनी तो श्रीरामाजी अनावानी जातो चरणी वनवासा. राम देखताची निवती नयन राम देखताची निवे मन राम देखताची निवे जन जग जीवन श्रीराम. राम जगाचे जीवन त्या जीवनी जन्मैन तो श्रीराम जाताची जान जनाचे प्राण जातील की. ऐशा सुखरूप श्रीरामासी दशरथ धाडितो वनासी. कैकई ग्रहे घेतली त्यासी लागले रायासी स्त्री पिसी. सीता सुकुमार मा सती इंद्रादी देव पावन शक्ती ते चरणी चालता क्षिती लोक दे देखते मार मार्गस्थ. ऐसे बोलता जनासी तिघे अनुदिनी मानसी वेगी आली राजग्रासी दशरथासी पुसावया. सुमंत प्रधानाती विश्वासी तेने सांगितले रायासी श्रीराम जातो वनवासासी आज्ञा तुम्हासी पुसवाला. रामे वाटिले निजधन सेवक सुहृदानी ब्राह्मण सुखी केले दिनजन वन प्रयाण सुमूर्ती. ऐकोनी सुमंताचे वचन रायासी आले पैरुदन जळू कैकईचे वदन धाडी राम वनवासा. श्रीराम देखता दृष्टी राजा मूर्छित पडला सृष्टी रामे उठविला उठाउटी सोय थापटी प्रेकी. राजा होनी सावधान श्रीरामासी बोले आपण नको करो वन प्रयाण माझा प्राण जावो पाहे. कैकई ते मशे कोण तुझ मी राज्य देतो संपूर्ण आताची करीतो अभिषिंचन ऋषी गम ऋषीगण समवेत. श्रीराम लागला पायासी नको करू अभिषेकासी मिथ्या करिता बाकेसी दोघे दोषी विधुयुक्ते. आता मज राजे घेता जगनिंदितील सर्वता तुझी भाग मिथ्या करिता दपाता मी जाईन.
वेद वचन गुरुवचन त्याहुनी अधिक पितृवचन या जन्म जो करी पाळन त्याचे वचन उल्लंघे. तुझे वचने त्यागीन सीता तुझे वचने त्यागीन जीवित्वा परी वनवासाची निश्चितार्था मी सर्वता त्यागीन. माझा जरी जाईल प्राण तरी त्यागिना वन प्रयाण. राया तुझी वाहतो वान म्हणून चरण दृढ धरिले. देखो रामाचे निर्वाण राजा करे दीर्घरुदन कैकेयी नागविले पूर्ण राम निदान अंतरली. न विचारिता निज कार्यासी बाग देवने स्त्रियासी तेने बाकी गोनी अमासी केला वनवासी श्रीराम. श्रीरामाचे दृढपण वनाभिगमनाती निर्वाण राय वर्त जाणून आपण निज प्रधान आज्ञापिला. सन चतुरंग सैना रामा सवे द्यावे वनावनी वेचावया रघुनंदना संकेधना सवे दे. उष्णे पिडेल श्रीरामचंद्र सवे दे जे छत्र चामर कापड ग्रे अति विचित्र देई खिलार धेनूचे. ऐकोनी रायाचे वचन कैकई झाली क्षोभायमान. आरक्त करोनी नयना काय आपण बोलिले. घेओनी उसाच्या रसासी वाकस देई जे जे देई जे देई जे जेवी दिनासी लक्ष्मी देवो निरामासी भरता देसी शून्य राजे. दावोनी गजभद्र जाती दान संकल्प दिवजाती त्यासी दिजे चित्रीच्या हस्ती दे गती राज्य देणे. माझे म्हणता काळे मुख तुमई दुष्ट नष्ट विवेक मिथ्या करिता आपली बाकनीचे नरक भोगाल. कैकईचे कठीण वचन ऐकोनी राजा कोपायमान नष्टे दुष्टे तू अति कठीण वर्मी वाग्बाण विंदिसी. श्रीराम म्हणे स्वामी दशरथा सैना संपत्ती सांगाते घेता राज्यभाराला माझे माता तो सर्वता मी निघेन. गंग उदक अति शुद्ध त्या माझी पडलिया मध्ये बिंदू मध्ये बिंदू अवघेची होया आवी शुद्धू तेवे विरुद्ध दुष्ट संगे. तुमई राजे दिदले भरता त्यातून अनुमात्रही घेता माझ्या वनवासाच्या व्रता दोष तत्वता लागेल. ऐसे बोलता श्रीरामासी कैकई वल्कले देत्यासी वेगी अडोनियासी शीघ्र वनासी निघावे. सांडोनी वस्त्रे अलंकार परिधान करावे वल्कलांबर माता धरोनी जटावार होई वनचर वनवासी. स्वयमेव देखता दशरथ वल्कले देडी श्री रघुनाथ लक्ष्मण गियोनिया शीघ्रतेत स्वय वेष्टीत वल्कले. वल्कले दिदले सीतेसी ती वेडिता नेतिसी श्रीराम यो नीती पासी संयुक्ती से नेसविले. राम सौमित्र सीतेच्या वस्त्रासी कैकई घे आपणा पासी. देखो निक्षोभाला रायासी आती निर्भत्सी कोपयोगे. कोपाला वशिष्ठासी निर्भत्सले कैकैसी. नष्ट दुष्ट शट तू होसी न लाजसी आती स्वार्थे. तुझ्या वरदाच्या नेमासी एकला एक राम वनवासी. तू का वल्कले देतेसी सीतेसी दुष्ट होसी दुर्गमा दुर्भगा. वस्त्रे अलंकार त्याची आता तू का घेसी सभे देखता. काळे वदन तुझे तत्वता मुख दाविता लाजसीना. दुस्तर कोप दशरथा कैकैसी मारू धावे लाता. तू नयसी माझी कांता तुझा भरता मी नव्हे. माझ्या बाळाची घेसी लुगडी तू तव रामा हटीची धगडी धंगडी. घरी घातली से धांगडी जाय रोकडे बैसाटी. ऐसे क्रोधे बोलता गै मोराला दशरथा पोटासी धरोनी सीता होय अर्पिता भरणी. चौदा वर्षे वनवासी वस्त्रभरणे पुरती ऐसी तितकी द्यावे सीतेसी सुमंतासी आज्ञापिले. वस्त्रे भूषणे सीते जवळी सुमंते दिदली ते काळी दशरथा वंदी जनकबाळी वंदी वेल्लाळी वशिष्ठासी. वशिष्ठे दिदले आशीर्वचन वनी सतीत्वा पाळीसी पूर्ण विजय होईल रघुनंदन. रघुनंदन त्रिभुवन वंदिल. राजा आज्ञापी सुमंता शीघ्र आणि माझ्या रथा बैसावया श्री रघुनाथा समेत सीता सौमित्र. राम लक्ष्मण प्रदक्षिणा करोनी लागती पित्याचे चरणा. सात शते माता जाना अभिवंदन ती केली. तो ती केला कोल्हाळ अवघे आणि एकची आरोळ. तो राम निघाला तत्काळा ती वेळ राम समस्तई जाता देखोनी रघुनंदन राजा पडिला मूर्छापन. रुदन करीती सकळी जना दिनवदन अयोध्या.
एकी माता कपाळ पिटी, एकी दीर्घ सोरे हाका देती, एकी वक्षस्थळे ताडिती पडल्या भोवती मूर्छित. श्रीराम म्हणे येथे राहता अधिक वाढेल ममता रती वाहोनिया सीता होय निगता तत्काळ. आक्रंदोनी आरडे निज माता म्हणे मुख पाहो दे रघुनाथा, केवी मी देखेन मारुता. वदन श्री वदन श्रीरामा दाखवी, ये ये रे माझ्या श्रीरामा मनमोहना मेघ श्यामा. हिवळ सांडोनिया मावना दुर्गमा केवी जासी, तुझ निगता बारे वना मजाला प्रेम पाना. कोणासी पाजू रघुनंदना निज वदना मज धावी. वना जाता रघुनंदन गाईचे गळती लोचे नास्वगज करती रुदन. दुःखे पाषाण उलटताती डोईचे आटता जीवन जेवी तळमळती मीन तेवी अयोध्येचे जन श्रीरामे वीण तळमळती. कैकई ते अति कठीण सीतेचे हरी वस्त्रावरण ती खाले येथे राये कोण करू प्रयाण वनवासा. ज्योतिषी वेद पाठक निघाले अग्निहोत्री सानिक त्याची समागमे देख एक एक निघाले. सुतार कुंभार नापिक निघाले ते नट नाटक रजक रंगी चर्म चार्मी अनामिक निघाले. निघाले भुसी साळी माळी चाटी भाटी तेली तांबोळी कोष्टी सोनार शिंपी गोळी को कोळी माळी निघाले. कैकई ती दुष्ट बाधा ती आमासी पिढील सर्वदा जिकडे राम तिकडे अयोध्या सर्वाची श्रद्धा वनवासी. श्रीराम जो मागे पाय तो नगर जन धावती लोलाई राम सुमंतासी म्हणे राये जन समुदाय किवी ती. श्रीराम स्वय विनयी जन दंडकारण्या मजगमन दुरस्त पंताती कठीण तुम्हागमने ते नये. कृपा करो निमजवरी तुमही रावे निज नगरी राजा दशरथाय श्री सुखोद्गारी नांदावे. माझी आज्ञा पाळील भरत तुमही राहे सुनिश्चित ऐसे सांगो रघुनाथे जन समस्त राविले. माझे समरण अरण्यसी मी अखंड त्यापासी मदन विसरावे निर्मानसी मी तुम्हापासी सर्वदा. या परी रावून या जन श्रीराम करी वनाभिगमन एका जनार्दना शरण पुढे निरूपण रसाळ.
रसाळ कथा रामायणी वदली वाल्मिकाची वाणी. एका शरण जनार्दनी कृपा सज्जनी करावी. श्रीराम जय राम जय जय राम जय. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अयोध्याकांडे काकार्टिकाया श्रीरामवनाभिगमनं नाम अष्टदशमोऽध्यायः. अष्टमोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी. श्रीराम जय राम जय जय राम. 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 हरी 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 ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम. शांती शांती शांती.